हाय एव्हरीवन, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त सांडग्याची भाजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मस्त आणि चमचमीत आणि झणझणीत खूप छान होणारी ही रेसिपी आहे. आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी Kavya's recipe and vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अर्धी वाटी हे सांडगे घेतले आहेत. हे मिक्स डाळीचे सांडगे आहेत. याला कोणी कोणी वडा देखील म्हणतात, पण आमच्या इकडे याला सांडगे याच नावाने बोललं जातं. आता ही अर्धी वाटी जे सांडगे घेतले होते ते आपण एका पॅनमध्ये मस्त खरपूस रंगा येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे टेस्ट वाढते आणि मस्त खायला देखील खूप छान लागतात आणि शिजायला पटकन शिजले जातात. इथे बघा, रंग बदलेपर्यंत मी हे सांडगे व्यवस्थित असे भाजून घेतले आहेत. परत आपण त्या वाटीमध्ये हे सर्व सांडगे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे असे मी मस्त असे सांडगे भाजून घेतले आहेत. आता आपण हे सांडगे एका खलबत्त्यामध्ये टाकून व्यवस्थित असे वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त जाडसर नाही, अबडधोबड असे एकाच दोन एकाच दोन असे वाटून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे शिजले जातात लवकर आणि आपली भाजी जी आहे ती दाटसर बनते. त्यामुळे थोडेसे अबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मी खूप जास्त बारीक नाही केले, एकाचे दोन एकाचे दोन असे करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता. आता आपण हे सांडगे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत, एका वाटीमध्ये. तुम्ही पाहू शकता इथे बघा, काही काही थोडंसं बारीक जास्त झाले आहेत. आपण ही भाजी आपली दाटसर होण्यास मदत होते. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. या भाजीसाठी थोडंसं जास्तच तेल वापरायचं. एक मोठा चमचा मी तेल टाकून घेतला आहे. व्यवस्थित असं चांगलं गरम तेल झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे. मी इथे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी टाकून घेतला आहे. व्यवस्थित तडतड केल्यानंतर मोठा मीडियम साईजचा एक कांदा कापून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मस्त 2-3 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे बघा आपला मस्त कांदा फ्राय करून झाला आहे. आता इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे.
हे काळं तिखट आहे, घरातली साठवणीतलं जे तिखट आहे ते आहे. खूप जास्त मसाले टाकायची गरज नाही आहे. आणि अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतली आहे. या भाजीसाठी खूप जास्त मसाल्याची गरज लागत नाही आहे आणि अद्रक लसणाची पेस्टची देखील गरज नाही आहे, कारण ऑलरेडी अद्रक आणि लसूण आपण जो वडा बनवला आहे ना त्याच्यामध्ये टाकलेला असतो, त्यामुळं गरज नाही आहे. आता इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि जे आपण भाजून घेतले होते सांडगे ते देखील व्यवस्थित असे मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनटं असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा, मस्त 2-3 मिनटं मी तेलामध्ये व्यवस्थित मसाल्यांसोबत आपलं सांडगा व्यवस्थित असा फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, एक 2-3 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा सांडगा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आपण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे भाजीसाठी. असं केल्यामुळे आपली भाजी टेस्टी राहते आणि खायला मस्त होते, चमचमीत होते, पाण्यासारखी अजिबात होत नाही. इथे बघा, आपल्याला आता ही भाजी किती पाण्यासारखी दिसत आहे, पण आपला सांडगा जसा जसा शिजला जाईल तसा तसा आपल्या भाजीला दाटसरपणा येतो. ते बघा, एक उकळी आली आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे हिरवी. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं व्यवस्थित आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 5 ते 10 मिनटानंतर इथे बघा, आता आपली भाजी आपण उघडून बघूया. इथे तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळ दिसत होती भाजी, ती आता आपली थोडीशी दाटसर दाटसर झाली आहे. आणखीन इथे मी थोडंसं गरम पाणी करून टाकून घेतलं आहे, कारण आपली भाजी शिजायला आणखीन वेळ होता त्यामुळे. आता इथे जे भाजलेले शेंगदाण्याचं कूट असतं ते इथे मी 1.5 चम्मच टाकून घेतलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत परत झाकण ठेवून आपण एक अजून 5 ते 6 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इथे बघा, आपली भाजीवरती मी झाकण ठेवलं आहे आणि एक 5-10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी खूप जास्त दाटसर झाली आहे. खूप मस्त आपल्या भाजीला थिकनेस आला आहे किंवा दाटसरपणा खूप जास्त आला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळ ही भाजी बनवायची नाही, मस्त अशी थोडीशीच, म्हणजे खूप जास्त पातळही नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही, व्यवस्थित अशी मीडियम बनवायची आहे. तुम्ही पाहू शकता, आता इथे आपला सांडगा व्यवस्थित शिजला आहे का आपण हे एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपला इझिली सांडगा व्यवस्थित असा शिजला आहे आणि खूप मऊसूद झाला आहे. त्यामुळे आता आपली भाजी इथे तयार झाली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया.
आणि एका प्लेटमध्ये भाजी खाण्यासाठी सर्व करून घेऊया. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप टेस्टी लागते ही भाजी, खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि सांडग्याची देखील रेसिपी मी अपलोड करणार आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. इथे बघा, आता आपली भाजी गरमागरम सर्व झाली आहे, मस्त खूप छान लागते. प्लीज माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्लीज नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Okay, bye.